जमतंय का उतरायला?
उतरले बाबा, तू काय बेईमान झाला बाबा, एक फोन सुद्धा करीत नाही.
कोण?
इकडं आला तर फोन सुद्धा करी नाही.
तुला बॅलन्स आहे, तुला फोन आहे.
आणि तू काय फोन काय करीन, तो उचल नाही उचलल्यावर.
कोणी कधी लावला फोन तुम्हाला?
किती बघतो या फोनवर किती मेसेज आले.
तू मेसेज कधी करायला शिकली?
मग ते फोन केले तो टुंग टुंग वाजत नाही का? टुंग टुंग.
टुंग टुंग पिंग टुंग काहीच नाही वाजत, तू लावलाच नाही, खोटं नको बोलू.
मग बघतो आता किती फोन वाजत इकडं आले की पोसलं त्यात फोन उचलीत नाही तर.
हा. कशाचं पसरतोय, कधी पसरलोय?
मग
तू मोकार काही बी नको आणू.
आ नका, मग आम्हाला वाटत तिकडे घर तुला मोकळं, आम्हाला नाही वाटत का पोरांनी फोन उचलावा म्हणून.
कधी तू फोन कर ना तुला, थांब, तुला स्वतःचा एक.
मग फोन करते मी, रोज फोन करते. एकदा घेतलं ना सगळ्या सोमाला फोन करते, गायत्रीला फोन करते.
हा मग तू तसला फॅमिली ग्रुपला ऍड आहे तू.
मला नाही ती फॅमिली कळत.
व्हॉट्सअप नाही येतो यात
मला ती नाही कळत तसं करायचं.
तुला. तू ज्यावेळेस नाना व्हिडिओ कॉल करते त्यावेळेस सगळे आम्ही 6-7 जण असतो, ते बोलतो.
हां,
मग तू कोणाच्या तरी डोकं ती, पण तुझा उचलता आला पाहिजे तुला.
पण ती हा मग ती तेवढंच राहिले, तेवढंच कळतच राहिले मला.
मग ती घे ना पप्प्याकून करून, मग पप्प्याकून घेईन करून तू.
व्हिडिओ कॉल करायचं कळतंय, फक्त तेवढंच नाही येत मला.
मग ते कोणी करायचं?
मग आता शिकावं लागेल मला, आता घ्यावं लागेल त्याच्यापाशी.
शिकायची कधी मग ते कोणा कोणतरी तिथं पप्प्या आहे का नाही? हे व्हॉट्सअपला फक्त एवढं उचलायचं, किती सोपं होतं.
हा आहे ना, आहे ना. मला नाही येत ती.
पण मला काय म्हणायचंय, मी फोन उचलायला सोपा आहे आणि पण तू करायला पाहिजे.
हां, मी फोन लावते, तूच उचलीत नाही.
तू तू खवळायला चालू करू नका नुसतं, आधी विचारत जा मा फोन का उचलत नाही कोणी.
आता परत नाही उचलल्या, मग आता लई फोन तू आता फोन उचलल्या.
नाही नाही, खोटं बोलते का नाही? ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ कॉल उचलला केला, मागून या इथं व्हिडिओ कॉल केला, तू किती जण उचलितो आपण?
हां, मला नाही येते.
सगळे.
हा चुकून माझ्या हातात सगळे मोबाईल असतात कधी कधी, पण तुम्ही उचलतो का नाही? मी तिला ती व्हॉट्सअप करून दे चालू.
हं.
आता घेईन, आता फोन घरी गेलो घेईन.
नेट 24 तास चालू आहे तिचं.
कोणाचं? हा
नेट 24 तास चालू आहे, त्याच्यावर लक्ष जर असलं आणि फोन आलेला असला, नुसतं टच करायचं आहे त्याच्यावर.
हां, तुम्ही तिला सांगा ना कसं करायचं. ती म्हणते मला येत नाही, मग ती लागली म्हणायला ती फोन उचलत नाही म्हणून माझा.
फोनच उचलीत नाही.
कोण?
तिने लावलाच नाही.
मग किती दररोज लावते.
कशाला लावलाय?
हां,
कोणतं कार्ड आहे तुझं?
साधा साधा.
फोन कोणता आहे तुझा? कोणतं सिम कार्ड आहे? जिओचं.
जिओचं.
Jio to Jio free.
आता आता नाही उचलल्या ना मग खवळून आता.
हां, कधी बी नाही लावायचा या नानांवणी.
मग आणि मग आता मग मला माहिती टाईम, मग कधी बी नाही लावायचं तू.
बरं काय खायचंय आधी? इथंच इथंच नाही नाही, तुम्ही खाल्लंय नाना, तुम्हाला तुम्ही ही नका करू, तिने काहीच खाल्लेलं नाही.
काय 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 हं. कुणी?
मिसळ फिसळ खाऊ द्या, कधी येते काय बाहेर?
मिसळ खाल्ली तुम्ही सकाळी.
कधी खाल्ली?
आणि विचार.
ए यार, पाऊस आला नाही सर.
बंद करा. हा 2 मिनटं, हा 2 मिनटं. कुठं खाल्ली मिसळ?
कुळधरण, कुळधरण लावला, पाऊस चालू होता.
कोलदरममध्ये लय भारी मिसळ होती. आम्ही दादाला काय होतं?
हा, दुखत आहे सर,
चला आता पान घेऊ आपण. हां,
पान खायचं?
दुखत आहे, दुखत आहे सर.
कसलं पान खायचंय?
साधं पान.
कुणाला का?
तिला बी मला बी.
त्या त्या पानांनाच दुखत तिथं दातान दवाखान्यात.
औषध देतो तिकडं पुई फाट्यावर.
तसलं पान का?
हां.
लय दवाखान्यात दाखवून घ्यायचं असलं चला, नाही तर आणि लय नाही दुखलं तर मग उद्या या.
काय नाही.
गोळी देऊ घेऊन येतो मेडिकल मधून.
काहीच नाही, मी आता बघ लगेच गुन्हे येणार आम्हाला.
काय?
लगेच.
तू दाडाच धरून बसली
घरी जाऊ तर.
लय दुखत आहे लय.
इतकं तू कधी काय मग जाताना मेडिकलमध्ये गोळी घे.
फक्त पान चावायचं, गिळायचं नाही. चला.
नाही, बाय बाय.
बरं जाऊन द्या, मला टाकळीत गेले ना सांगा, मी एक नाव सांगतो डेंटल म्हणून मामा.
बस नको का काय मग?
मी आता कोण कोण जाऊ शकतो? चौकातून जावं लागेल.
हा, चौकात.
जावा सर.
चौकातून काय आला?
पाऊस आलाय.
इथून ते हॉटेल हॉस्पिटल नाही का ते शिक्षक कॉलनी तिथून.
अरे पान न्यावं लागेल ना, पान, साधं पान.
हा, मग जाऊ दे ना आपलं सरळ सरळ. काय गाडी आहे तुम्हाला?
जाऊ का?
हा, गेले नाना नानी.
हम्म.
नाना नानी ती आमच्यासाठी आई, पण बाकीचे सगळे शिवाच्या मळ्यात नानी म्हणायची.